आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सहकारी संस्था दुग्ध पुणे विभागीय उपनिबंधक डॉ.महेश कदम यांनी गोकुळ शिरगाव येथील गोकुळ दूध प्रकल्पास सदिच्छा भेट दिली असता गोकुळ परिवाराच्या वतीने संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना डॉ.महेश कदम म्हणाले, गोकुळने आपल्या गुणवत्तेच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रात आपले नाव शिखरावर पोहोचवलेले आहे. दुग्ध व्यवसायामध्ये गोकुळ हा महाराष्ट्राचा अभिमान असून भविष्यात भारताचा अभिमान, प्राईड ऑफ इंडिया होण्यासाठी गोकुळने प्रयत्नशील राहावे व दुग्ध व्यवसायात गोकुळ हा देशाचा ब्रँड व्हावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली. यावेळी त्यांच्यासोबत असणाऱ्या अधिकारी यांनी संघाची दुग्ध उत्पादन प्रक्रिया प्रत्यक्षपणे अनुभवली, तसेच कामकाजाची माहिती घेऊन कामकाजाचे कौतुक केले. यावेळी गोकुळ राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली. याप्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, विभागीय उपनिबंधक सहकारी संस्था दुग्ध डॉ.महेश कदम, सहाय्यक निबंधक kolhapur प्रदीप मालगावे, सहाय्यक निबंधक पुणे सुधीर खंबायत, सहाय्यक निबंधक सोलापूर वैशाली साळवे, सहाय्यक निबंधक सांगली दीपा खंडेकर, सहाय्यक निबंधक सातारा दत्ता मोहिते, सहकार अधिकारी पुणे भरतवीर संतोष दराडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, प्रकाश आडनाईक, हनुमंत पाटील, बाजीराव राणे, श्री जोशी व संघाचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.